फडणवीस साहेबांचं, परंतु पुढच्या आठवड्यामध्ये मी त्यांना एक निवेदन देणार आहे. ज्या पद्धतीनं गवळी सरांनी किंवा त्यांच्या सगळ्यांनी, शंकर आहेत, कांबळे साहेब आहेत, कदम साहेब आहेत, सगळे माझे बंधू भगिनी त्या ठिकाणी भाऊ बुद्धविहार बुद्धविहारचा प्रश्न सोडवा असं म्हणत होते. काही ठिकाणी एक दोन ठिकाणी झालेलं पण आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये जेवढेही तालुका प्लेस आहेत त्या तालुका प्लेसला बुद्धविहार कमीत कमी अडीच कोटी आणि जास्तीत जास्त आणखी शासन काही निधी देईल असं महाराष्ट्रामध्ये सगळीकडे करण्याबाबतचा मी फडणवीस साहेबांना निर्णय घ्यायला या ठिकाणी सांगणार. मला पूर्णपणे खात्री आहे की साहेब काय त्याला नाही म्हणणार नाहीत. अशा पद्धतीचं पत्रही देतो आणि त्याचा पाठपुरावा करतो, कारण या ठिकाणी सगळ्यांच्या भावना त्यामध्ये दडलेल्या आहेत. कारण या ठिकाणी काम करत असताना मी पाहतोय सातत्यानं त्या ठिकाणी प्रार्थना करणं, सर्वांनी एकत्रित येणं, सर्वांची सुखदुःख ऐकणं, सगळ्यांच्या अडीअडचणी सोडवणं याकरता अत्यंत महत्वाचं ठिकाण बुद्धविहार म्हणून मानलं जाते. त्याकरता याकरता राज्यामध्ये सुद्धा व्हावी या दृष्टिकोनातून मी निवेदनही देणार आणि फडणवीस साहेबांच्या समोर हा माझा प्रस्ताव या ठिकाणी ठेवणार आहे. पुन्हा एकदा बऱ्याच दिवसाची मागणी या ठिकाणी यशस्वी करण्यामध्ये मला यश आलं आणि तांत्रिक मंजुरीला सुद्धा आजच प्रकरण केलेलं आहे. दोन दिवसामध्ये तांत्रिक मंजुरी येईल. माझ्या माहितीप्रमाणे शुक्रवार किंवा सोमवारीपर्यंत टेंडर फ्लॅश होईल आणि आचारसंहितेच्या आत आपण त्याचा भूमिपूजन कार्यक्रम सुद्धा करू अशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. मला मनापासून आनंद होतो आणि अशाच पद्धतीनं या ठिकाणी प्रत्येक थोर पुरुषाच्या बाबतीमध्ये निर्णय घेत असताना उर्वरित पण काही शंकेश्वर उद्यानमधल्या पुतळ्यांचा विषय राहिलेला आहे, तोही पुतळ्यांचा सगळ्या थोर पुरुषांचा जो विषय राहिलेला आहे, मग महात्मा ज्योतिराव फुलेंचा राहिलेला आहे, महाराणा प्रतापांचा राहिलेला आहे, परत त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराजांचा विषय राहिलेला आहे, राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचा विषय राहिलेला आहे, बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याचा विषय राहिलेला आहे. हेही सगळे निर्णय तातडीने त्या ठिकाणी घेऊन तेही निर्णय लवकरात लवकर मार्गी लावण्याकरता मी या ठिकाणी कटिबद्ध. बोला.
सर्वांना सप्रेम नमस्कार. नगर परिषदेला वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी विशेष अनुदान या योजनेअंतर्गत बार्शी नगर परिषद जिल्हा सोलापूर करिता दहा कोटी बार्शीचे लाडके आमदार राजाभाऊ राऊत यांनी खेचून आणलेले आहेत. त्याबद्दल मी सर्व संघटनेतर्फे त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. तसेच त्या रकमेतून बऱ्याच दिवसातून बार्शी शहरामध्ये मोठं असं बुद्धविहार व्हावं, स्तूप व्हावं अशी सर्वच आंबेडकरी अनुयायाची इच्छा होती. त्यासाठी देखील नवीन कोर्टासमोर होणाऱ्या नवीन जागेत दोन कोटी अकरा हजार दोन कोटी त्रेपन्न लाख अकरा हजार दोनशे एक्केचाळीस रुपयासाठी दोनशे एक्केचाळीस रुपयाचे निधी खास त्या विहारासाठी उपलब्ध करून दिल्याबद्दल संपूर्ण आंबेडकरी समाज बहु यांचं आज आपण स्वागत करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिला. त्याबद्दल मी वैयक्तिक रात्री आपण मिटिंग घेतल्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे या ठिकाणी आपण सर्वजण त्यांचं स्वागत करण्यासाठी आलेलो आहोत, त्याबद्दल सर्वांचा आभार. बार्शीचे लाडके आमदार, तरुण तडफदार, विकासरत्न, बार्शी शहराचे आधुनिक शिल्पकार आमदार राजाभाऊ राऊत साहेब यांचा जाहीर सत्कार करण्यासाठी बार्शीतील विविध भीम जयंती उत्सव मंडळ तसेच वेगवेगळे ग्रुप, वेगवेगळ्या संस्था, दोन्ही तिन्ही बुद्ध विहार भाऊंचा हार्दिक स्वागत करणार हार्दिक स्वागत करणार आहे. तरी मी सर्वच आ, काल काल ज्याप्रमाणे मी सांगितलं होतं की ज्या ज्या संघटनेनी भाऊंचा सत्कार करण्यासाठी पुढे यायचे त्यांची नावं माझ्याकडे मी लिहून घेतलेली आहेत. शिस्तबद्ध कार्यक्रम करूया. आंबेडकरी अनुयायी शिस्तबद्ध असलं तर फार उत्तम होतं, लक्षात ठेवून आहोत की आपण लक्षात घ्या. प्रथम.
थोडी आणखीन त्याच्यामध्ये करतो. ती जागा काळेगाव रोड या ठिकाणी नवीन कोर्ट होणार आहे, त्याच्या समोरची जागा आहे आणि त्या जाग्यामध्ये बुद्धविहार तर होणारच आहे, परंतु जवळपास.